नमस्कार, आज मी परत एकदा तुमच्यासाठी छान अशी अप्रतिम चवीची नवीन आणि सिक्रेट अशी sheera recipe घेऊन आलेली आहे. तेलाचा शिरा आहे तरी देखील ज्याला कुणाला तुम्ही खायला दिला ना तो ओळखणार देखील नाही की हा तेलाचा शिरा आहे. इतका चविष्ट, अगदी तोंडात टाकताच विरघळणारा असा तयार होतो. दिसायला बघा किती सुंदर झालेला आहे. शिऱ्यामध्ये साखर टाकण्याची देखील एक सिक्रेट पद्धत इथे सांगितलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शिरा करण्यासाठी इथे मी जाड तळ असलेलं भांडं चांगलं गरम करून घेतलं. त्यानंतर गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर करायची आहे आणि अर्धा कप इथे मी तेल घातलेलं आहे. तेल जे आहे अजिबात वासाचं नसलं पाहिजे. करडईचं तेल तुम्ही वापरू शकता, शेंगदाण्याचं वगैरे वापरायचं नाही, जेणेकरून मग तसा वास शिऱ्याला लागेल. इथे मी 1 कप गव्हाचा रवा घेतलेला आहे. गहू ओलवून त्याचा हा रवा मी घरीच तयार केलेला आहे. त्याची रेसिपी देखील लवकरच येणार आहे. तुमच्याकडे अशा पद्धतीने गव्हाचा रवा नसेल तर तुम्ही साधा बारीक रवा इथे वापरू शकता. तर सगळं प्रमाण हे कपानुसार घेतलेलं आहे. अर्धा कप तेलासाठी 1 कप गव्हाचा रवा इथे मी वापरलेला आहे. तेल चांगलं गरम झालं की नाही ते पाहण्यासाठी थोडासा रवा टाकून बघायचा, तो फुलला की मग रवा घालायचा आहे. अगदी 2 मिनिटं तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये आता हा रवा घालून आपल्याला मंद आचेवर छान खमंग भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कुठेच वाढवायची नाहीये. तुमच्याकडे तूप असेल तर तुम्ही इथे अर्धा कप तूप घालून हा रवा भाजून घेऊ शकता. तर मला 1-2 कमेंट आली होती, आमच्याकडे तूप नसेल तर मग शिरा कसा करायचा, म्हणून हा तेलाचा शिरा करून दाखवत आहे. हा देखील तुपाच्या शिरा इतका चविष्ट आणि अप्रतिम तयार होतो. शिरा करायचा म्हटलं की मग तो साजूक तुपातला असला पाहिजे, तेव्हाच तो खायला मजा येते. पण तूप जर नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने तेलाचा देखील शिरा बनवू शकता. फक्त इथे सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून एकदा बनवून बघा. तर आता रवा भाजत इथे बरोबर 10 मिनिटं झालेले आहेत. बघू शकता मस्त असा रंग रव्याला आलेला आहे आणि छान सुगंध देखील घरामध्ये सुटलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये सुकामेवा घालायचा आहे. इथे मी काजू, बदाम, पिस्ता एकदम बारीक चॉप करून घेतलेले आहेत. तुम्हाला जसे आवडतात तसे घालू शकता, तुकडे तुकडे करून घालू शकता किंवा पावडर फॉर्ममध्ये देखील घालू शकता. तर आता हा सुकामेवा देखील रव्याबरोबर साधारण 1 मिनिट मी चांगला परतून घेते. तर इथे बरोबर 12 मिनिटं झालेले आहेत हा गव्हाचा रवा भाजत आणि मस्त असा रवा इथे भाजला गेलेला आहे. बघू शकता मस्त रंग आलेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत मंद आचेवरच ठेवायची आहे. तर रवा चांगला भाजला गेला की आता यामध्ये 1.75 कप साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. तर शिऱ्यामध्ये साखर घालण्याची ही एक सिक्रेट पद्धत आहे, नक्की वापरून बघा. आता ही साखर जी आहे एकसारखी हलवून आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे, साखरेचं पाणी करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, हा जो गव्हाचा रवा आहे साखरेचं पाणी झालं की ते सगळं शोषून घेईल, चांगला ओला होईल. तोपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. या प्रोसेसला फक्त 5 मिनिटं लागले. बघू शकता साखरेचं पूर्ण पाणी झालेलं आहे, त्यामुळे मस्त चव येते आपल्या शिऱ्याला. नक्की ट्राय करून बघा. बघू शकता अजिबात खाली कुठे लागत नाही साखर वगैरे, मस्त तिचं पाणी होतं. अगदी 5 मिनिटं लागले या प्रोसेसला. तर बघू शकता मिश्रण कसं ओलसर झालेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये आपल्याला गरम दूध घालायचं आहे. तर इथे मी 2 कप गरम दूध घेतलेलं आहे आणि व्यवस्थित आता हे हलवून घ्यायचं. साखर वितळल्यामुळे हे मिश्रण थोडंसं कडक होतं, पण व्यवस्थित आपण हलवून घेतलं की लगेच ते नरम होऊन जातं. फक्त एकसारखं आपल्याला हे हलवत राहायचं आहे. हे मिश्रण लगेच घट्ट व्हायला लागतं. बघू शकता अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये मिश्रण घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता यामध्ये 5 इलायच्या ज्या आहेत चांगल्या कुटून घातलेल्या आहेत. तेलाचा शिरा आहे त्यामुळे इलायची जास्त प्रमाणात घालायची. चिमूटभर मीठ घालायचं आवडत असल्यास छान चव येते कुठल्याही गोड पदार्थामध्ये अगदी चिमूटभर मीठ घातलं की, तरी देखील तुम्हाला आवडत असेल तरच घाला. आता हा शिरा जो आहे जोपर्यंत तेल सोडायला लागत नाही किंवा तळापासून वेगळा होत नाही तोपर्यंत आपल्याला सारखा परतून घ्यायचा आहे. अगदी 4 ते 5 मिनिटं लागतात शिरा परतून घ्यायला दूध घातल्यानंतर. बघू शकता किती सुंदर टेक्स्चर आलेला आहे आणि तळाला देखील आता शिरा सोडू लागलेला आहे. अजिबात कुठेच चिकटलेला नाहीये. टेक्स्चर बघा किती सुंदर आलेला आहे आणि रंगही खूप सुंदर आलेला आहे आणि चवीला देखील तेवढाच अप्रतिम हा शिरा झालेला आहे. तर शिऱ्याने तेल सोडलं, भांड्याला सोडू लागला की मग लगेचच गॅस बंद करायचा आहे. 20 मिनिटाच्या आत हा शिरा तयार झाला. टेक्स्चर बघा, रंग बघा किती सुंदर आलेला आहे, अजिबात खाली कुठे लागलेला नाहीये. चला मग सर्व करूया हा अप्रतिम गव्हाच्या रव्याचा शिरा. कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन देखील प्रेस करा अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. तर भेटूया उद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.